राजू, तुला थोडंसं थांबवतो.
बोललं जाते. मात्र.
भाजपचे नेते मंत्री सुधीर मुनगंटीवार आता आपल्यासोबत आहेत. सुधीर भाऊ, अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश कधी करणार आहेत?
आता याचं उत्तर अशोक चव्हाण साहेबच देऊ शकतील. फक्त अशोक चव्हाण साहेबांनी काँग्रेसचा राजीनामा दिला आहे. काँग्रेसचं ज्या पद्धतीचं राजकारण आहे त्या राजकारणाला कंटाळून देशामध्ये अनेक काँग्रेसचे नेते हे आदरणीय राहुल गांधीचं नेतृत्व हे देशाचं नाही, जाती जाती विचारणारा नेता, पत्रकार परिषदेमध्ये कोणकोणत्या जातीचा असा विचार मांडणारा नेता, या देशाचे तुकडे व्हावे असं म्हणणाऱ्याला आपल्या मांडीवर बसवणारा नेता, या नेत्याच्या एक वातावरण काँग्रेसमध्ये आहे. मग तिकडे आचार्य प्रमोदजी असतील किंवा काँग्रेसचे अनेक मोठे लोक हे राहुल गांधीजींच्या हुकुमशाहीला आणि देशाच्या संदर्भातल्या त्यांच्या भूमिकेला कंटाळून बाहेर निघत आहे. कदाचित काही भाजपमध्ये येत आहे, काही राष्ट्रवादीत चालले आहे अजितदादांच्या. महाराष्ट्रातही माननीय माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेबांनी राजीनामा दिलेला आहे. काही क्षण वाट पाहू कोणत्या पक्षात ते प्रवेश करतील, किती लोकांना सोबत घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये येऊ शकतात. ही जी उत्सुकता तुम्हाला आहे तशीच मला आहे.
पण सुधीर भाऊ, भाजप नेतृत्वाची अशोक चव्हाणांसोबत कुठल्या पातळीवर चर्चा वगैरे काही सुरू आहे किंवा झाली आहे?
मला असं वाटतं अशी चर्चाही झाली तर आपण काही सांगतो का? आता तर uddhav thackeray साहेबांच्याही पक्षाच्या अनेक नेते आमच्या संपर्कात आहे. अशी चर्चा सांगायची पद्धत थोडी आहे.
ठीक आहे, ठीक आहे,
एकदम आपण रिझल्ट देतो.
ठीक आहे. आता काय रिझल्ट येतो ते बघावं लागेल. धन्यवाद सुधीर भाऊ या सगळ्या माहितीबद्दल. दरम्यान अशोक चव्हाणांच्या राजीनाम्याच्या चर्चांवर राष्ट्रवादी आमदार अनिल देशमुख यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.